आमदार अपात्रता प्रकरणामध्ये उद्धव ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. आमदार अपात्रता निकालामध्ये विधानसभा अध्यक्षांनी ठाकरे गटाविरोधात निर्णय दिलेला होता आणि Rahul Narvekar यांनी दिलेल्या या निर्णयाविरोधात ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे. या याचिकेत अध्यक्ष नार्वेकरांच्या निकालाला मुख्यत्वे करून स्थगिती देण्याची मागणी ठाकरे गटानं केलेली आहे आणि ठाकरे गटाच्या 16 आमदारांचं अपात्रतेपासून आणि शिवसेना शिंदे गटाच्या व्हीपपासून संरक्षण मिळावं ही सुद्धा मागणी ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे.
की ज्यांना असं वाटत होतं की कल्याण लोकसभा मतदार
आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्या बरोबर आहेत. कृष्णात, सुप्रीम कोर्टामध्ये याचिका उद्धव ठाकरे गटाकडून जी दाखल केली आहे त्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहेत.
की ज्यांना असं वाटत होतं की कल्याण लोकसभा मतदार
यामध्ये 16 आमदार जे आता ठाकरेंबरोबर आहेत त्यांचं अपात्रतेपासून संरक्षण व्हावं, व्हीपपासून संरक्षण व्हावं असं म्हटलेलं आहे. काय काय नेमके तपशील?
अनुपमा, अध्यक्ष नार्वेकरांच्या निकालाला प्रामुख्यानं स्थगिती द्यावी ही प्रमुख मागणी याचिकेमध्ये शिवसेना ठाकरे गटानं केलेली आहे. आणि
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
त्याचबरोबर पाहिलं गेलं तर इतर काही महत्वाचे मुद्दे जे आहेत ते प्रामुख्यानं बघायला गेले तर बहुमत ठरवताना विधिमंडळ पक्षातील बहुमत विचारात घेतल्याचं त्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. पक्षविरोधी कारवायांबाबत 10व्या परिशिष्टातील तरतुदीकडे अध्यक्षांनी दुर्लक्ष केल्याचं त्यामध्ये म्हटलेलं आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने जी ठरवून दिलेली चौकट आहे त्याकडे कानाडोळा केल्याचं यात याचिकेत म्हटलेलं आहे. आणि भरत गोगावले यांची प्रतोदपदाची नियुक्ती ही अवैध ठरवली असताना सुप्रीम कोर्टानं ती वैध ठरवली ही खास करून या निकालामध्ये हे प्रामुख्याने मुद्दे या याचिकेमध्ये दाखल करण्यात आलेले आहेत आणि या संदर्भातला जो याचिका आहे ती सुप्रीम कोर्टात काल दाखल करण्यात आलेली आहे.
ठीक, कृष्णात, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. त्यामुळे आज या याचिकेच्या सुनावणी दरम्यान काय होतं बघावं लागणार आहे. ही याचिका सुनावणीला नेमकी कधी येते याकडे लक्ष असणार आहे.